मित्रांनो, I P एलच्या सतराव्या हंगामात मुंबई इंडियन्सची सुरुवात निराशाजनक झाली आहे. रोहित शर्माच्या जागी आलेल्या नवा कर्णधार हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात खेळणाऱ्या मुंबई इंडियन्सला सलग तीन सामन्यात पराभव पत्करावा लागला आहे. सनरायझर्स हैदराबादने मुंबई इंडियन्स विरुद्ध I P एलमधल्या सर्वाधिक धावसंख्येची नोंद केली आहे, तर राजस्थान रॉयल्सने मुंबईला त्यांच्या होमग्राउंडवर धूळ चारली आहे. पॉईंट्स टेबलमध्येही मुंबई सर्वात तळाला म्हणजे दहाव्या क्रमांकावर आहे. यामुळे हार्दिकच्या कर्णधारपदावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागले आहे. हार्दिक पांड्यासाठी त्या अगोदर महत्त्वाची खुशखबर आली आहे. मुंबई इंडियन्ससाठी सर्व काही बिघडलं असतानाच हार्दिक पांड्यासाठी I P एलमधून पहिली खुशखबर समोर येत आहे. दुखापतीमुळे बाहेर असलेला T twenty specialist Suryakumar Yadav तंदुरुस्त झाला आहे आणि लवकरच तो मुंबई इंडियन्सच्या संघात परतणार असल्याची माहिती समोर येत आहे. हर्नियावरच्या शस्त्रक्रियेनंतर सूर्यकुमार यादव राष्ट्रीय क्रिकेट अकादमीत तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली होता. सूर्यकुमार यादवने I P एलमध्ये दमदार कामगिरी केली आहे. सूर्यकुमार यादवने आतापर्यंत एकशे एकोणचाळीस सामन्यात तब्बल बत्तीसशे एकोणपन्नास धावा केल्या आहेत. यात त्याने एक शतक आणि एकवीस अर्धशतके लगावली आहेत. एकशे तीन ही त्याची I P एलमधील सर्वोत्तम धावसंख्या आहे. सूर्यकुमारच्या एंट्रीमुळे मुंबई इंडियन्सची फलंदाजी आणखी मजबूत होणार आहे. तर तीन सलग पराभवानंतर सूर्यकुमारच्या एंट्रीने मुंबई इंडियन्सचं भाग्य बदलतं का ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.